मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या अनेक दिवसांपासून इस्रायल आणि इराण या दोन देशांमध्ये युद्ध सुरू आहे. अगदी भीषण युद्ध आपल्याला मागच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळालं आहे आणि दोन्ही देश एकमेकांच्या नागरी वस्त्यांवर हल्ला करतायत, ज्याचे व्हिडिओज आणि फोटोज आपल्यापर्यंत सोशल मीडियाद्वारे पोहोचलेले आहेतच. या युद्धामागचं कारणही सर्वांसमोर स्पष्ट आहेच की इराण हा अण्वस्त्र बनवण्यापासून फार जवळ आलेला होता आणि जर इस्लामिक देशाने अण्वस्त्र बनवलं तर इस्रायल हा आपल्या स्वतःच्या अस्तित्वावर धोका मानतो. आणि जेव्हा ही माहिती मोसादला मिळाली त्या क्षणी इस्रायलच्या सरकारला म्हणजे त्यांचे पंतप्रधान नेतन्याहू यांना वाटलं की इराणवर लवकरात लवकर हल्ला करून, एअर स्ट्राईक करून त्यांचे न्यूक्लिअर वेपनचे जे अड्डे आहेत त्यांना उडवणं आपल्या देशाच्या अस्तित्वासाठी फार गरजेचं आहे आणि तेच त्यांनी केलं. यानंतर इराणनेही इस्रायलच्या काही शहरांवर हल्ला केला, ड्रोन सोडले, काही क्षेपणास्त्र त्यांनी इस्रायलवर डागली आणि हे आंतरराष्ट्रीय नियमावलीचं उल्लंघन होतं. कारण इस्रायलने जो इराणवर हल्ला केला तो फक्त मिलिटरी बेसिसवर होता, म्हणजे जे बेस कॅम्प्स आर्मीचे होते किंवा न्यूक्लिअर वेपन बनवण्याचे जे अड्डे होते त्यांच्यावर इस्रायलने हल्ला केला होता. कोणत्याही इराणच्या शहरावर किंवा नागरी वस्त्यांवर इस्रायलने हल्ला केलेला नव्हता. पण या उलट इराणने इस्रायलच्या नागरी वस्त्यांवर, शहरांवर हल्ला केला. अनेक लोक इस्रायलचे सामान्य नागरिक त्या हल्ल्यामध्ये मारले गेलेले आहेत. आणि यानंतर सुद्धा इराणचे काही अंडरग्राऊंड म्हणजे जमिनी स्तरापासून खालच्या अनेक फुटांवर त्यांनी जे न्यूक्लिअर वेपनचे अड्डे बनवलेले होते त्यांना इस्रायल उद्ध्वस्त करू शकलेला नव्हता. आणि ते उद्ध्वस्त करण्यासाठी आजच सकाळची बातमी आहे की अमेरिकासुद्धा या युद्धात त्याने उडी टाकलेली आहे. अमेरिकेने आपले खास बॉम्बर्स एम ओ पी आणि बी टू बंकर बस्टर हे जे विशेष बॉम्ब आहेत जे अशाच प्रकारच्या जमिनीखालच्या अड्ड्यांना उडवण्यासाठी, उद्ध्वस्त करण्यासाठी तयार केले गेलेले आहेत, त्यांना सोडले. आणि जवळजवळ तीन कॅम्प्स ज्यांचं नाव इस्फाहान, नतांज आणि फोर्डो अशा तीन अण्वस्त्रांच्या अड्ड्यांना इराणमध्ये अमेरिकेने पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकले. आणि या घटनेनंतर आता संपूर्ण जगासमोर स्पष्ट झालेलं आहे की अमेरिकेकडे सुद्धा इंटेलिजन्स होती की इराण हा अण्वस्त्र तयार करण्यापासून फार जवळ होता आणि पुढच्या येत्या काही महिन्यांमध्येच जवळजवळ नऊ न्यूक्लिअर बॉम्ब्स हे इराणजवळ असते. हा किती मोठा धोका जगासमोर तयार झाला असता याचा अंदाजा आज प्रत्येक देशाला येतोय. आणि इतकं स्पष्ट सगळं सगळ्यांसमोर असताना सुद्धा आमच्या कॉंग्रेसच्या राजमाता Sonia Gandhi या द हिंदू या राष्ट्रीय वृत्तपत्रामध्ये एक लेख लिहितात आणि इस्रायलने जो इराणवर हल्ला केलाय या हल्ल्याचं खंडन भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर केलं पाहिजे असं त्या त्या लेखामध्ये मत मांडतं.
त्यांनी जो लेख लिहिला आहे त्यानंतर मला असं वाटते की इराणचे जे सर्वोच्च नेते आहेत अयातुल्ला खमेनी आणि त्यांचे सर्व मंत्रीगण हे सोनिया गांधींना या त्या देशाचे राजमाता घोषित करतील, इतकं प्रेम त्यांना इराणविषयी आलं. आणि त्यांना जरासुद्धा अंदाजा नाही आहे की इराणकडे जर अण्वस्त्र आली तर भारतात किती मोठा आतंकवाद हा वाढू शकतो. कारण काश्मीरमध्ये जे पहलगामचा हल्ला झाला त्या अगोदर हमाससारखे संघटनामध्ये काम करणारी आतंकवादी लोक त्या ठिकाणी आलेले होते आणि हमास असतील किंवा इतर ज्या जगातल्या आज टॉप एक आतंकवादी संघटना आहेत त्यांना मदत करण्याचं काम इराण आणि तुर्कीसारखे इस्लामिक देश करत आहेत. कारण सौदी अरेबिया आज त्या संघटनांना मदत करण्यासाठी पुढे येत नाहीये आणि जेव्हा सौदी अरेबियासारखा देश येत नाही तेव्हा इराण आणि तुर्की हे आपलं एक इस्लामिक जे साम्राज्य आहे त्याच्यावर वर्चस्व निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या संघटनांना मदत करत असतात. आणि इतका मोठा धोका भारताला असताना सुद्धा Sonia Gandhi ज्या की भारतातल्या राष्ट्रीय पक्षाच्या सर्वेसर्वा आहेत त्या जेव्हा वृत्तपत्रामध्ये अशा लेख लिहितात तेव्हा भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला याविषयी समजून घेणं फार गरजेचं असतं की त्या लेखामध्ये नेमकं सोनिया गांधींनी इराणविषयी लिहिलंय तर काय. Sonia Gandhi सुरुवातीला आपल्या लेखामध्ये नमूद करतात की तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलने इराणच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन केलं आणि एकतर्फी हल्ला केला, जो बेकायदेशीर आणि प्रादेशिक शांततेसाठी धोकादायक आहे. congress इराणमधील या हल्ल्याचा निषेध करते, ज्यामुळे प्रादेशिक आणि जागतिक स्तरावर गंभीर अस्थिरता आणि संघर्ष निर्माण होऊ शकतो. सोनिया गांधींनी याविषयी आपल्या लेखामध्ये नमूद नाही केलं की जे सध्याचे सर्वोच्च नेते आहेत इराणचे अयातुल्ला खमेनी हे दररोज म्हणजे प्रत्येक दिवशी इस्रायलवर हे टिप्पणी करत असतात की इस्रायल या देशाला जगातल्या नकाशावर राहण्याचा काहीच हक्क नाही आणि या इस्रायलला आम्ही पूर्णपणे उद्ध्वस्त करून राहणारच, त्याशिवाय आमचा देश, आमची सेना किंवा आम्ही कधीच थांबणार नाही. अशा प्रकारच्या टिप्पणी करणाऱ्या देशावर जर इस्रायलने आपल्या आत्मरक्षणासाठी हल्ला केला असेल तर त्यात मला काही चुकीचं वाटत नाहीये. आणि भारतातल्या एका राष्ट्रीय पक्षाच्या राष्ट्रीय नेत्रीला, जो की इस्रायल हा आपला परम मित्र आहे आणि परम मित्रावर जर काही धोका आलेला असेल, इराण आपला मित्र असला तरी सुद्धा इस्रायल हा आपला जुना मित्र आहे आणि त्याच्यावर जर संकट आलं असेल त्याची मदत करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. कारण इस्रायलने अनेक वेळा इतिहासात भारताची कठीण परिस्थितीत मदत केलेली आहे आणि अशा परिस्थितीत जर इस्रायलची आपण मदत नाही करणार तर दुसरा कोण करणार? पुढे Sonia Gandhi आपल्या लेखामध्ये नमूद करतात आणि हे वाचल्यानंतर मला खरंच वाटलं की Sonia Gandhi ते लिहिताना काय विचार करत असतील.
त्याने त्या लेखामध्ये लिहिलंय की इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या नेतृत्वाखालील इस्रायलने सतत शांतता बिघडवण्याचे आणि दहशतवादाला प्रोत्साहन देण्याचं काम केलंय, हे अत्यंत दुर्दैवी आहे. सोनिया गांधींचं हे वक्तव्य किंवा हे लेखातल्या चार ओळी वाचल्यानंतर मला ते पाकिस्तानचे काही वक्तव्य आठवले त्यांच्या मंत्र्यांचे. ते म्हणायचे ना की भारत हाच देश आहे जो एशियामध्ये, आशिया या खंडात आतंकवाद पसरवतोय, आम्ही तर आतंकवादचे शिकार आहोत. या पाकिस्तान देशामध्ये भारताने अनेक आतंकवाद्यांना पैसे पुरवण्याचं काम केलंय, अनेकांना मदत पुरवण्याचं काम केलंय, असे आरोप जेव्हा पहलगाम नंतर भारताने काही ॲक्शन पाकिस्तानवर घेतली त्यानंतर त्यांचे मंत्री हे आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये जाऊन हे वक्तव्य देत होते. तेच त्यासारखंच वक्तव्य आज Sonia Gandhi यांनी त्या लेखामध्ये लिहिलंय की मुळात इराण किंवा इतर इस्लामिक देश आतंकवाद पसरवत नाहीयेत, तर बेंजामिन नेतन्याहू जे की इस्रायल या देशाचे पंतप्रधान आहे, जो देश मागच्या अनेक दशकांपासून आतंकवादच्या विरोधात लढतोय, जेव्हा पाकिस्तानने न्यूक्लिअर वेपन तयार करण्यास अजून सुरुवातच केली होती तेव्हा त्यांचे न्यूक्लिअर वेपन प्लॅनला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी इस्रायल या देशाने भारताला मदत देण्याची एक ऑफर दिलेली होती की तुम्ही फक्त आम्हाला भारताचा एअर स्पेस वापरायला द्या, फक्त एअर स्पेस वापरायला दिला तर आम्ही तुमच्या देशातून पाकिस्तानवर हल्ला करू शकतो आणि त्यांचे सगळेच न्यूक्लिअर वेपनचे अड्डे पूर्णपणे उद्ध्वस्त करत असतो. पण त्यावेळी दुर्दैव काँग्रेसची सरकार भारतात होती आणि पाकिस्तानसारख्या इस्लामिक आतंकवादी देशाला न्यूक्लिअर वेपन तयार करण्याची संधी भारताने दिली आणि आज त्याचा किती मोठी किंमत भारताला चुकवावी लागते याचं उदाहरण, याचे सर्वस्व माहिती आपल्या समोर आहेच. यापुढे Sonia Gandhi म्हणतात की हा हल्ला अशा वेळी झालाय जेव्हा इराण आणि अमेरिका यांच्यात राजनैतिक चर्चा सुरू होती आणि त्यांचे सकारात्मक संकेत मिळालेले होते. यावर्षी चर्चेच्या पाच फेऱ्या झाल्या होत्या आणि सहावी फेरी जूनमध्ये होणार होती. मार्चमध्ये अमेरिकाच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गबार्ड यांनी संसदेत सांगितलं होतं की इराण अण्वस्त्र बनवण्यापासून फार दूर आहे किंवा अण्वस्त्र बनवण्यावर काहीच काम करत नाही आहे. दोन हजार तीनमध्ये हा कार्यक्रम स्थगित करण्यात आल्यापासून इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला खमेनी यांनी तो पुन्हा सुरू करण्याची परवानगी दिलेली नाही. मला एक गोष्ट हे वाचल्यानंतर कळाले नाही की खरंच Sonia Gandhi या एका राष्ट्रीय पक्षाच्या सर्वेसर्वा आहेत का? कारण एखादा नेता इतका भोळा असू शकतो किंवा इराणकडून पैसे घेतल्यासारखं सोनिया गांधींनी हे जे लिहिलंय त्या ते वाचल्यानंतर मला खरंच दुर्दैव वाटते सोनिया गांधींचं, कारण त्यांना आयातुल्ला खमेनी इतके भोळे वाटतात की पब्लिकली सार्वजनिकरित्या इंटरनॅशनल मीडियामध्ये येऊन ते घोषणा करतील का की मी न्यूक्लिअर वेपन बनवण्याचा प्रयत्न करतोय म्हणून. भारताने न्यूक्लिअर वेपन बनवण्याच्या अगोदर काही अमेरिकेला सांगितलं नव्हतं की आम्ही हा हा अण्वस्त्र बनवण्याचा प्रयत्न करतोय म्हणून, लपून आपल्याला ते बनवावं लागलेलं होतं आणि इराण तेच करत होता.
आणि ज्या तुलसी गबार्ड यांच्या एका वक्तव्याला त्यांनी आपल्या लेखामध्ये नमूद केलंय, त्याच तुलसी गबार्डनी त्याच भाषणात त्यांनी म्हणलेलं होतं की इराणकडे युरेनियमचा स्टॉक सध्या इतका जास्त आहे की अन्नवस्त्र नसलेल्या देशाकडे इतका युरेनियम असणं काही सामान्य गोष्ट नाही आहे किंवा सामान्य वाटण्यासारखं ते नाही आहे. International Atomic Energy Agency I E A, जे की ॲटॉमिक न्यूक्लिअर वेपन असणाऱ्या देशांवर निगराणी ठेवतं आणि इतर देशांनी न्यूक्लिअर वेपन बनवू नये यावरही ही एजन्सी लक्ष ठेवत असते. यू एनचा हा पार्ट आहे. त्याही एजन्सीच्या जनरल डायरेक्टरचं असं म्हणणं आहे की इराण फक्त एक पाऊल मागे आहे न्यूक्लिअर वेपन बनवण्यापासून. आज त्या देशाकडे इतका युरेनियम आहे की जवळजवळ नऊ असे न्यूक्लिअर वेपन इराण पुढच्या काही महिन्यांमध्ये तयार करू शकतो, जर इस्रायलने यांच्यावर हल्ला केला नसता. आणि Sonia Gandhi यांनी मुद्दामून तुलसी गबार्ड यांच्या पूर्ण भाषणातून फक्त ती एक ओळ आपल्या लेखामध्ये नमूद केली, कारण लोकांना त्यांना फक्त भ्रमित करायचं होतं आणि आपले जे मुस्लिम मतदार आहेत त्यांना दाखवायचं होतं की आम्ही तुमच्या एक इस्लामिक उम्माला किती जास्त गंभीरतेने घेतो आणि इराणला डिफेंड करण्यासाठी आम्ही एक राष्ट्रीय वृत्तपत्रामध्ये सुद्धा अगदी खुल्या दिलाने एक लेख सुद्धा लिहू शकतो. मला कधी कधी वाटतं की जेव्हा देशाची बाजू मांडण्याची वेळ येते तेव्हा सगळेच पक्ष अगदी त्या ओवेसीपासून जे जे इस्लामचा प्रचार प्रसार करत असतात, त्यांची बाजू घेत असतात रोजच्या राजनैतिक जीवनात, ते मागे बसून देशाची बाजू मांडत असताना Sonia Gandhi आणि त्यांच्या पक्षातले म्हणजे काँग्रेसचे नेते हे देशाविरोधात बोलताना का दिसतात? आणि फक्त काँग्रेसमधलेच नेते का, देशात इतरही पक्ष आहेत. पण आजपर्यंत पहलगामच्या हल्ल्यादरम्यान सुद्धा मी हे पाहिलं की फक्त काँग्रेसमधलेच काही नेते होते जे देशाच्या विरोधात बोलत होते आणि त्यांचीच व्हिडिओज पाकिस्तानची सेना आपल्या जनतेमध्ये व्हायरल करत होती. इतर कुठल्याच पक्षाचे व्हिडिओज आजपर्यंत देशाच्या विरोधात व्हायरल झालेले नव्हते, नाही झालेत. फक्त congress अशा ठिकाणी अशा घटनेदरम्यान आपल्याला पुढे असताना दिसते, देशविरोधी कारवाया करताना दिसते. आज जेव्हा इराण न्यूक्लिअर वेपन बनवण्यापासून इतका जवळ आहे आणि आपल्या देशाला न्यूक्लिअर वेपन जर इराणने बनवला, जो की पाकिस्तानकडे असूनच इतका मोठा धोका आपल्या देशासमोर आहे, त्यावरूनही जास्त जर इराणसारख्या देशाने ज्यात पूर्णपणे आज त्या अयातुल्ला खमेनी यांचं राज्य, आज ते कितीही भारताशी प्रेमाने बोलत असले किंवा आपले कितीही चांगले मित्र असले तरी ते फक्त सध्याची परिस्थिती आहे. भविष्यात न्यूक्लिअर वेपन बनवल्यानंतर भारताशी त्यांचे संबंध कसे असतील त्यावर टिप्पणी करण्याची क्षमता कोणत्याही व्यक्तीची आज भारतात नाहीये किंवा जगातही नाहीये. कारण इस्लामिक देश कोणाच्याही पाठीत कधी खंजीर खुपसेल यात कोणीच काही बोलू शकत नाही, कारण इतिहास याचा साक्षी आहे की आपल्या भावांना मारण्यात सुद्धा हे इस्लामी कधीच मागे राहिलेले नाही आहेत आणि भारतासारख्या देशात त्या पाठीत खंजीर खुपसण्यात हे लोक कधीच मागे राहणार नाही.
त्यामुळे इराणसारख्या देशाने न्यूक्लिअर वेपन बनवणं इस्रायल सकट संपूर्ण जगाला सगळ्यात मोठा संकट आहे. आणि इस्रायलने जो हल्ला केला आहे तो स्वतःच्या आत्मरक्षणासाठी आहे. हा इस्रायल काही भारत नाही आहे की न्यूक्लिअर वेपन किंवा आपल्या देशावर हल्ला झाल्यानंतर आपण काहीतरी रिॲक्शन देणार. इस्रायल हा छोटासा देश आहे, त्याला जर जगायचं असेल या जगात, या जगातल्या नकाशात जर आपलं अस्तित्व कायम ठेवायचं असेल तर जर कुठलाही देश त्यांच्या विरोधात त्यांना संपवण्यासाठी कोणतीही कारवाई करणार असेल ती करण्याच्या पूर्वीच त्या देशाला, त्या शत्रू देशाला उचित उत्तर देणं गरजेचं असतं, कारण त्या देशाची भौगोलिक परिस्थितीच अशी आहे. आणि Sonia Gandhi ना फक्त एवढंच बोलावंसं वाटतं की काँग्रेसच्या त्या सर्वे सर्वा आहेत आणि congress हा आपल्या देशातला सगळ्यात जुना पक्ष आहे. आज कितीही त्याची दयनीय परिस्थिती जरी झाली असली तरी अनेक लोक आज या देशात आहेत जे काँग्रेसला अजूनही ती जुनी congress, त्या काँग्रेसच्या विचारधारेशीच जोडून पाहतात. कमीत कमी त्यांच्यासाठी तरी काँग्रेसची आबरू वाचवण्याचं काम जी आज पूर्णपणे खाली गेली आहे ती खाली गेलेली तरी थोडीशी वाचवण्याचं काम Sonia Gandhi यांनी केलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.